प्रभाग क्रमांक एक मधील भाजपचे अधिकृत उमेदवार अविनाश महादेव पाटील यांच्या प्रचारार्थ शेळगी येथील नंदिकेश नगर इथं भव्य कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीनं प्रचाराचा जोर वाढवला असून प्रभाग क्रमांक एक मधील भाजपचे अधिकृत उमेदवार अविनाश पाटील यांच्या प्रचारार्थ विविध भागांमध्ये संपर्क सभा घेतल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शेळगी येथील नंदिकेश नगर इथं भव्य कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कॉर्नर सभेला आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भाजपच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक एक मध्ये राबवण्यात आलेल्या विविध विकास कामांचा याप्रसंगी आढावा घेण्यात आला. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण तसंच मूलभूत नागरी सुविधांच्या विकासासाठी भाजप कटिबद्ध असल्याचं आमदार विजयकुमार देशमुख यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
ह्याच शेळगीचा किंवा ह्या प्रभाग क्रमांक एकचा विकास करण्याचा आमचा सगळ्यांचा खरंच मनापासून एवढं कामं केलं आहे की किंवा करत आहोत की आणि आजही जवळपास मला असं वाटतं की प्रभाग क्रमांक एक आणि दोन या शेळगी भागामध्ये जवळपास आठ ते दहा कोटीचे कामं अजूनही शिल्लक आहेत आणि तेही कामं चालू आहेत. म्हणजे कामं करायला आम्ही मागत नाही. आज तुम्हाला मतं मागायला आलो म्हणल्यावर आम्ही हे करू ते करू नये. आज तुम्हाला मतं मा मागायला आलो तर आम्ही कामं करून त्या कामा कामावर मतं मागत आहोत. आज आपल्या या या राज्यामध्ये सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे. आपल्याला माहीत आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्या या म देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी अनेक योजना आणल्या.
प्रभाग क्रमांक एक मधील भाजपचे अधिकृत उमेदवार अविनाश पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की प्रभाग क्रमांक एक मधील नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत विकासाभिमुख काम करण्याचा आपला निर्धार आहे.
माझे बंधू भगिनी व वडीलधारी मंडळी, सर्वप्रथम एवढंच विनंती करतो सगळ्यांना की येणाऱ्या पंधरा तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. तर या भागातून मागच्या दहा वर्षाला आपण या भागातून सर्व येथील विकास कामं करण्याचा पूर्ण प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. या भागातील जे मूलभूत सुविधा असतील ते मूलभूत सुविधा आपण पूर्ण केलेल्या आहे. जे सभामंडप असतील किंवा ड्रेनेज लाईन असेल, लाईट असेल, काही कामं असेल ते आपण पूर्ण इथल्या सोसायटीतल्या इथल्या इथल्या लोकांना घेऊन आपण माननीय आमदार विवेककुमार देशमुख मालक यांच्या प्रयत्नातून या इथं निधी आणून इथं विकास कामं पूर्ण केलेलं आहे. तर येणाऱ्या काळात देखील जे काही अजून विकास कामं अर्धवट राहिले असतील किंवा जे काही हद्दवाढ आपलं वाढ भाग वाढलेला असेल तर मी एवढंच या पूर्वी वचन देतो की या पुढील काळात देखील सर्व येथील कामे पूर्ण करून देण्याची ग्वाही करतो.
दरम्यान यावेळी उपस्थित प्रभाग क्रमांक एक मधील नागरिकांनीही बैठकीदरम्यान आपल्या समस्या, अपेक्षा आणि सूचना मांडत नंदिकेश नगरातील नागरिक भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याची ग्वाही दिली.
या प्रसंगी नंदिकेश सोसायटी, सिद्धमोग नगर, करंजकर सोसायटी, महर्षी गौतम नगर, वर्धमान सोसायटी, रामदेव नगर आणि अमरनाथ सोसायटीतील नागरिकांनी भाजपच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला. सभेदरम्यान नागरिकांनी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या आणि अपेक्षा व्यक्त केल्या. परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित लावत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कॉर्नर सभेमुळं परिसरात भाजपच्या प्रचाराला नवचैतन्य मिळाल्याचं चित्र पाहायला मिळालं.
सर्वांना तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्यावं, सर्वांना भरघोस मताने निवडून आणावं. कारण अविनाश तर आता तिसरं टर्म आहे. मागच्या दोन टर्ममध्ये ह्या भागामध्ये आपण प्रचंड काम अविनाशने केलेलं आहे. ह्या भागात रस्ते नव्हते, पाण्याची सोय नव्हती. आम्ही लहानपणी बघायचो हे पूर्ण ओपन होतं, इथं काहीच नव्हतं, घरही घरंसुद्धा नव्हते. पण मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये डेव्हलपमेंट खूप चांगली झालेली आहे आणि सोयीसुविधासुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. आणि हे केवळ झालं आहे भारतीय जनता पक्षामुळे.